नमस्कार, Rashmi Borkar रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लोणचं. मला लोणचं टाकण्याची व्हिडिओ ही आधीच मी करून ठेवलेली, पण मला वेळ झाली कारण मला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी कुठल्याच व्हिडिओ सेंड करू शकले नाही. तर ही व्हिडिओ मागे आपण गेल्या वर्षी केलेला लोणच्याचा प्रकार आहे, मम्मीने केलेला, त्याच्यातून माझा काही आवाज येत नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्या व्हिडिओला, त्यामुळे मी आता ही नवीन पुन्हा करून टाकलेली आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि मला त्याद्वारे सांगायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ आता तुम्हाला आंबे मिळतातच आहेत APMC मार्केटला, पण जरा जास्त प्रमाणात महाग आहेत, पण तुम्ही करू शकता ती ही व्हिडिओ. पण ह्याच्या पुढे आपण पुढच्या वर्षी ह्याच व्हिडिओप्रमाणे तुम्ही लोणचं करून बघा आणि मला नक्की सांगायला विसरू नका. हा आंबा घेतलेला आहे लोणच्यासाठी, याची जात आहे लाडवा. तर हे मी ओल्या फडक्याने पुसून घेतलेलं आहे आणि नंतर साध्या फडक्याने पुसून घेणार आहे आणि मग त्यांच्याकडून कापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे आतून पांढरा असेल ना तर खूप चांगला असतं लोणच्यासाठी, पिवळा वगैरे घेऊ नका. हे बघा, अशा अडकित्त्यावर हा दादा आपल्याला कापून देत आहे. असे कापून न्यायचे आणि घरी जाऊन पुन्हा बारीक हवे असतील तर तुम्ही बारीक करू शकता. अशा प्रकारे आपल्याला बारीक फोडी आपण करून घेतलेल्या आहेत. आणि ह्यामध्ये आता 4 तास आधी हळद 1 टीस्पून किंवा अर्धा टीस्पून आणि 2 टीस्पून मीठ टाकायचं आणि ह्या पूर्ण फोडींना चांगलं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर असंच ठेवून द्यायचं 2-3 तास. आणि त्यानंतर आपल्याला असरवा थाबड्यामध्ये किंवा चाळणीमध्ये चाळायला आपण घेतो जे चाळणी किंवा तांदूळ उपसायला घेतो त्या चाळणीमध्ये आपल्याला हे काढून ठेवायचं आहे. तर चला पाहूया, आता आपण ह्याला पाणी सुटेपर्यंत असंच ठेवणार आहोत आणि सकाळी आपल्याला निथळून घ्यायचं आहे.
हळद जर तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडीशी हळद टाकून चोळू शकता. आता आपण असं हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता असंच ठेवायचं आणि त्यानंतर 2-4 तासांनी पूर्ण उपसायचं आणि ह्याचं जे जास्त आंबटपणा असतो ना तो निघून जातो. त्याच्यासाठी हे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे मी आता असंच ठेवून देणार आहे झाकण ठेवून आणि त्यानंतर उद्या सकाळी आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचे आहेत. आणि या फोडी आहेत ना, आंबे मी 2 किलो घेतलेले आणि त्याच्या बाट्यांमध्ये जे कोय वगैरे असते ते सर्व स्वच्छ करून अगदी 1.5 किलो झालेले आहेत. तर हे 1.5 किलो कैरीचं आपण लोणचं घालणार आहोत. अशा पद्धतीने सकाळी मी गाळून घेतलेलं आहे पाणी. हे बघा, असं ठेवलेलं आहे, असंच निथळत ठेवायचं आणि पूर्ण याचा जो आंबटपणा आहे तो निघून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मोकळं केलेलं आहे, अगदी सुके झालेले आहेत. आणि हे बघा, एवढं पाणी उरलेलं आहे. हे आंबट झालेलं पाणी एक्स्ट्राचं आहे, ते टाकून द्यायचं आहे. आणि ह्या ज्या वरच्या फोडी आहेत ते कोरड्या परातीमध्ये आपल्याला किंवा कोरड्या भांड्यामध्ये खोलगट आपल्याला घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपण मसाला कसा करायचा लोणचाचा हे आपण त्याच्याकडे वळूया. जाड बुडाचं कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण तापत ठेवलेली आहे कढई. त्यामध्ये 2 टीस्पून किंवा 1 टीस्पून फक्त मेथी तळण्यापुरतंच तेल टाकायचं आहे. 2 टीस्पून फक्त तेल टाकलेलं आहे. गोडं तेल आहे, कोणतं तुम्ही यूज करत असाल ते घ्या. आणि त्यामध्ये 2 टीस्पून सपाटीवर आपल्याला मेथी टाकायची आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये 2 टीस्पून मेथी टाकणार आहे. आणि मंद गॅसवर सतत हलवत हा जो मेथीचा रंग आहे तो बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायची आपल्याला मेथी. हे बघा, मेथीचा रंग बदललेला आहे, खमंग वास सुटायला लागलेला आहे, सुगंध म्हणजे. आणि अशा प्रकारे छान तळून घेतलेली आहे. करपवू नका, करपल्यानंतर लोणच्याची टेस्ट वेगळी होईल. तर हे अशा प्रकारे छान मस्तपैकी सुगंधी फ्राय करून घेतलेला आहे. आता ती गार झाली की आपल्याला खलबत्त्याच्याद्वारे कुटून घ्यायचं आहे. कुटून पूर्ण एकदम बारीक कूट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा मिक्सरला लावायचीच आहे, पण बऱ्यापैकी बारीक झाली पाहिजे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड होऊ द्या.
मेथी पूर्ण अशी थंड झालेली आहे. आता आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. तर हा खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये ही सगळी मेथी चांगली बारीक कुटून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं बारीक झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये कोरड्या आणि त्यामध्ये आपण हे मेथी काढून घेणार आहोत. अजून जर जर जाडसर असेल तर ती बारीक होईल. आणि आपण आता मोहरीची डाळ आपण घेणार आहोत. त्याचं माप कसं घेतलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण कुटून घेतलेली मेथी या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकलेली आहे. त्यामध्ये ही मोहरीची डाळ घेतलेली आहे आपण, ती या मेजर कपप्रमाणे म्हणजे हे 200 mlचं मेजर कप आहे त्याप्रमाणे 1.5 कप घेतलेली आहे. जर खार म्हणजे लोणच्याला जो मसाला असतो तो जर तुम्हाला कमी प्रमाणात हवा असेल तर 1 कप घेतलं तरी चालेल. मी ह्यामध्ये 1.5 कप घेतलेला आहे. ती आपण ह्यामध्ये टाकून जरा जाडसर अशी ही मोहरीची डाळ बारीक करून घेऊया. मेजर कपप्रमाणे हे तिखट घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मी इथे 1 कप घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल कमी तर 0.75 कप घेतलं तरी चालेल. हे मीठ आहे, मीठ घेतलेलं आहे 0.75 कप. 200 mlचा जो माझा कप आहे त्याप्रमाणे मी 0.75 कप घेतलेला आहे. हे मीठ घ्या असं. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर कूट करून घेतलेला आहे. आता ह्याचप्रमाणे हे पण कूट करून घेणार आहे आणि नंतर कढईमध्ये आपण हे सगळं मिक्स करणार आहोत. गॅसची फ्लेम आपण एकदम मंद ठेवायची आणि हे जे कूट, मीठ आणि लाल तिखट ज्या मापाने आपण घेतलेलं आहे ते ह्यामध्ये कढईमध्ये सगळं मिक्स करायचं आणि मंद गॅसवर चटका लागेपर्यंत, म्हणजे हे जे सगळे सगळे मिक्स केलेलं आहे त्याचा हाताला आपल्या चटका लागेपर्यंत हातात उचलून बघायचं आणि 5 मिनटं बरोबर भाजत राहायचं. तर असं आपण आता भाजून घेऊया. बरोबर 5 मिनटं भाजा मंद गॅसवर.
बरोबर 5 मिनटं झालेली आहेत आपली आणि हे छान खमंग ह्याचा जो सुवास सुटलेला आहे लाल तिखटाचा. आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि सतत हलवत राहणार आहोत, कारण मसाला न हलवता आपण थांबलो ना तर करपून जाईल. त्यामुळे जरी गॅस बंद केला तरी सतत हलवत राहा एक 5 मिनटं. आणि त्यानंतर पूर्ण ही जी मोहरीची कूट आहे, हा जो मिक्स मसाला केलेला आहे तो पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला वापरायचा आहे. तर त्यासाठी पूर्ण गार होण्यासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत. मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी 2 टीस्पून, हिंग घेतलेला आहे 4 टीस्पून आणि हळद घेतलेली आहे 2 टीस्पून. एका पातेल्यामध्ये फोड्या घेतलेल्या आहेत आपल्या काढून आणि आता त्यामध्ये हे गार झालेले मोहरीची कूट आणि हळद, तिखट आणि मीठ हे भाजून घेतलेलं पूर्ण गार झालेलं आहे ते यामध्ये पूर्ण ओतून घेतलं. आता ते चांगलं मिक्स करायचं, मिक्स करून घेऊया आणि मग गार झालेली फोडणी यावर ओतूया. मेजर कपप्रमाणे 2 कप तेल घेतलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे, त्यामध्ये फोडणी टाकत आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडून पूर्ण वरती आली की गॅस बंद करायचा आहे आणि हिंग टाकायचं आहे. आता हिंग टाकणार आहे आणि गॅस बंद लगेच केलेला आहे. तेलाचा ताव जरा कमी झाला की मग त्यावेळेला आपल्याला हळद टाकायची आहे. आणि ही फोडणी पूर्ण थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर जो मसाला आपण कैरीला लावलेला आहे त्यामध्ये मिक्स करायची. ही फोडणी आपली पूर्ण गार झालेली आहे. आता आपण ती ओतणार आहोत. त्याच्यासाठी चमच्याने हे पूर्ण ढवळून घ्यायचं, कारण खाली हिंग हळद बसलेलं असतं ना, तर हे चांगलं ढवळून घेऊया आणि ह्यामध्ये लोणच्यांवर हे ओतायचं.
आणि मिक्स करायची. फोडणी एकदम छान खमंग झाली पाहिजे. आपली फोडणी खूप सुंदर झालेली आहे, त्याचा सुगंध खूप दरवळलेला आहे. आणि आता छान मिक्स करून एक दिवस पूर्ण ह्या टोपामध्येच ठेवून द्यायचं आणि वर खाली करायचं 2 वेळाला. आणि मग काचेच्या बरणीत, कोरड्या काचेच्या बरणीत स्वच्छ पुसून, अजिबात पाण्याचा हात लावायचा नाही, अशा बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या भरून चांगलं घट्ट ठेवून द्यायचं. आणि मग श्रावण महिना आला की खायची सुरुवात करायची. अशा प्रकारे आपलं लोणचं रेडी आहे. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आणि हेच अजून ठेवून दिलं ना की असंच अलगतवरती तेल त्याच्या येईल. जर आलं नाही तेल तर अर्धा वाटी तेल पुन्हा अर्धा कप तेल पूर्ण तापवायचं आणि नंतर गॅस बंद करायचं. वाफ येईपर्यंत तापवायचं नाही, नाहीतर मग ते करपल्यासारखा वास येतो तेलाला. आणि मग गार झाल्यावर पुन्हा ह्याच्यात टाकायचं आणि मिक्स करायचं. आता मी हे असंच ठेवून देणार आहे झाकून. बघा उद्या मी तेल आलेलं दिसेल तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने तेल वरती आलेलं आहे, कारण आपण ज्या वेळेला दाबून ठेवतो कैरी तर ते वरचं तेल जास्त मिक्स केलेलं ते अशा पद्धतीने वरती आलं पाहिजे. आणि आलं नाही तर तुम्हाला अर्धा कप तेल पुन्हा गरम करून अगदी थंड व्हायला पाहिजे आणि त्यानंतर त्यामध्ये मिक्स करायचं. आता आपली वेळ आलेली आहे बरणीमध्ये भरायची. ही बघा काचेची बरणी मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अगदी सुकवून आणि पुसून घेतलेली आहे. अजिबात त्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे. तर हे असं करायचं आहे. जर तुमच्याकडे काचेची नसेल तर चिनी मातीची घ्या, त्याचाही यूज करू शकता, कारण त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे लोणचं वगैरे खूप छान राहतं. तर अशा पद्धतीने आपण आता भरणार आहोत ते दाखवते. हे बघा लोणच्याचा कलर एकदम सुंदर आलेला आहे, लाल भडक, आणि जसं हवा आहे तसं आपलं झालेलं आहे. आणि ही रेसिपी आहे ना माझ्या मम्मीची आहे. माझी मम्मी अशा पद्धतीने लोणचं बनवतं आणि मी तुम्हाला आता ती रेसिपी दाखवलेली आहे. तर नक्की करून बघा, रेसिपी खूप छान होते. आणि जर पाणी लागलं नाही ना लोणच्याला आणि तेलाचं जे प्रमाण आहे आपण ठेवणीतलं सगळं असतं, तर त्याला वरती तेल अर्धा इंच तरी वरती असलं पाहिजे. म्हणून तुम्ही तसं जर हे सगळे टिप्स पाळले तर कधीच लोणच्याला बुरशी किंवा खराब होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने भरून घ्यायचं. भरता भरता पूर्ण दाबायचं, पण फोडी आहेत ना त्या पूर्ण दाबायच्या, कारण का तर त्याच्यात एअर पकडला नाही पाहिजे आणि सगळं तेल आपलं आहे ते वरती आलं पाहिजे. जसं आत्ता टोपामध्ये ठेवल्यावर तेल वरती येत होतं ना त्या पद्धतीने. हे बघा, असं टाकलं ना पूर्ण अर्ध, तर त्याच्यात हे बघा अशा पद्धतीने दाबायचं. म्हणजे जे आपण तेल टाकलेलं होतं ना ते अगदी त्या पद्धतीने वरती येईल. आणि आपण लोणचं खाताना ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेला बरणी साईडनी पूर्ण आत घ्यायची. जर मसाला वरतीच राहिला ना काचेच्या साईडनी तर तो बुरशी येण्याची पद्धत त्याची चालू होते. तर त्यामुळे पुसून घ्यायचं स्वच्छ आणि त्यावर फोडींवर पूर्ण दाबून पुन्हा वरती तेल आलं पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी? तुम्हाला माझी रेसिपी पूर्ण आवडली असेल तर न स्किप करता पूर्ण बघा आणि त्या पद्धतीने पुढच्या वर्षी करा, कारण आता मला हे लेट झालेलं आहे लोणचं टाकायला. माझी तब्येत बरी नव्हती, मला काय करता येत नव्हतं, त्यामुळे मी हे सगळं थांबवलेलं होतं. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद. बरणी पूर्ण आपली भरलेली आहे आणि त्यावरती बघा कसं तेल वरती आलेलं आहे. आता ही बरणी पूर्ण मी बंद करणार आहे. आणि हे उरलेलं जे लोणचं आहे हे आता नवीन असल्यामुळे वापरायला खूप उत्सुक आहेत माझे मिस्टर, त्यामुळे मी त्यांच्यासाठी हे छोट्या भांड्यामध्ये काढून रोज वापरण्यासाठी ठेवणार आहे. आता ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल माझी व्हिडिओ पाहत तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा की जेणेकरून या व्हिडिओचा लाभ त्यांनासुद्धा होईल आणि ते सुद्धा अशा प्रकारे लोणचं करून आपल्या घरात आनंदाने सगळ्यांना देऊ शकतील. की विकत आणण्यापेक्षा आपण हे लोणचं घरात आणलेलं केव्हाही चांगलं, घरात केलेलं, स्वतःच्या हाताने खाऊ घातलेला आनंद जो मिळतो तो अगदी खूप छान असतो. त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी करा आणि माझी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनस्वी धन्यवाद.